ओबीसी एकजुटीचा, जो ओबीसी की बात करेगा,
देश पे राज करेगा.
जो ओबीसी की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
ओबीसी एकजुटीचा.
जय असो.
ओबीसी एकजुटीचा.
जय असो.
विजय असो, विजय असो. एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
नमस्कार, पाहू शकता अशा प्रकारे महाराष्ट्र न्यूजवरती स्वागत आहे. नांदेडमध्ये हा ओबीसी समाजाचा मोर्चा चालू आहे. या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. जे कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड इथून सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्या वेळात जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे हा मोर्चा जाणार आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करो, मान्य करो.
आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य करा. ओबीसी एकजुटी, ओबीसी एकजुटीचा.
बघू शकता अशा प्रकारे न्यूजवरती आपलं स्वागत आहे.
जो ओबीसी की बात करेगा, वो देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा,
OBC मोर्चा नांदेड इथून हा मोर्चा सुरू झालेला आहे आणि थोड्याच वेळात आता जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहू शकता इथं.
ओबीसी की बात करेगा,
अशा प्रकारे पाहू शकता आपण महाराष्ट्र न्यूजवरती लाईव्ह दृश्य OBC मोर्चा नांदेडमध्ये निघालेला आहे. अशा प्रकारे मोठ्या संख्येने आत्ताच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे.
ओबीसी एकजुटीचा. एकजुटीचा.
दृश्य नांदेडमधून OBC मोर्चा आता इथून सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात जिल्हाधिकारी कार्यालय
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो. ओबीसी एकजुटीचा. जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा.
तो हमसे टकराएगा.
नमस्कार, नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती स्वागत आहे. अशा प्रकारे पाहू शकता आपण, हा जो OBC मोर्चा आहे तो निघालेला आहे इथं नांदेडमधून लाईव्ह दृश्य. थोड्याच वेळात आता हा मोर्चा जो जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड ते जाणार आहे. लाईव्ह दृश्य. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
ओबीसी सर्व.
लाईव्ह दृश्य पाहतोय आपण महाराष्ट्र न्यूजवरती. OBC मोर्चा नांदेडमध्ये निघालेला आहे आणि आता ती सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं हा मोर्चा जाणार आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पाहू शकता, अशा प्रकारे नांदेडमध्ये हा OBC मोर्चा निघालेला आहे आणि थोड्याच वेळात हे
आमच्या मागण्या मान्य करा.
जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं हा मोर्चा धडकणार आहे.
आमच्या मागण्या ओबीसी एक चुकीचा, ओबीसी एक चुकीचा. रस्ता कसं देत नाही? रस्ता कसं देत नाही? ओबीसी.
हो, समोर.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.